मॅडम नमस्कार.
नमस्कार,
अ, काय ओळख सांगाल आपली?
मी Rotarian Swati Nitin Muthe, Rotary Club of Talegaon Dabhade सिटीची director आहे.
बरं, अ, आज आपण ज्या ग्राउंडला आहोत त्या ठिकाणी अ, येत्या रविवारी आपला एक पतंग महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे, पण नक्की त्याबाबत काय माहिती सांगाल?
अ, रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीने प्रथमच तळेगाव शहरामध्ये आंतरराष्ट्रीय पतंग महा उत्सव ठेवलेला आहे. तर यामध्ये आपण मुलांसाठी वीस ते पंचवीस फुटाच्या पतंग ठेवलेल्या आहेत आणि कमीत कमी दोनशे तीनशे लोकांसाठी आपण या पतंगाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
बरं, आणखी काय सांगाल? विशेष आकर्षण सुद्धा आहे याच्यामध्ये, काय सांगाल त्याच्याबाबत?
आपण महिला भगिनी, विद्यार्थ्यांसाठी किंवा आताचे जे युवक आहेत त्यांना एक कुठला कार्यक्रम म्हटला की त्यामध्ये एक विशेष आकर्षण लागतं, तर त्यासाठी आपण मराठी सिने अभिनेत्री प्रांजली पवार यांना बोलवलेलं आहे की आपल्या जे पारंपरिक म्हणा सांस्कृतिक आपले जे उत्सव आहेत ते कुठेतरी हळूहळू कमी होत चाललेत. म्हणजे पतंग ही माहिती आहे, पण पतंगाचा उत्सव कधी असतो किंवा ते उडवण्याचं मुलं विसरून गेलेत आणि त्यांना जास्तच मोबाईलचं जरा हे वेड लागलेलं आहे लहान मुलांना.
नक्कीच नक्कीच.
तर त्यांना आपण जुन्या गोष्टींना किंवा जे आपले जुने लोक आहेत ते पतंग पाहण्याचं तेही विसरले आहे, तर आपण त्या गोष्टींना उजाळा देण्यासाठी आपण पतंग महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे.
ओके मॅडम, धन्यवाद.
नमस्कार, मी प्रांजली पवार, Rotary Club of Talegaon Dabhade City यांनी प्रथमच आंतरराष्ट्रीय दर्जाचा पतंग महोत्सव आयोजित केला आहे. तर हा महोत्सव रविवारी म्हणजेच अकरा तारखेला सकाळी नऊ ते बारा या वेळात होणार आहे. तरी मला सर्व तळेगाव दाभाडेमधील मावळवासियांना म्हणायचं आहे की मी सुद्धा येते, तुम्हीही नक्की या आणि या महोत्सवाचा आनंद घ्या. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष विलास काळोखे, अध्यक्ष भगवान शिंदे आणि सेक्रेटरी संजय मेहता या सर्वांनी मला आमंत्रित केल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार. सो भेटूयात.